तर आज Maharashtra सदनमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय कमिटी आणि सगळे राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांची बैठक ठेवण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये बिहारमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये एन डी एला जे यश मिळालेलं आहे, माननीय नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली बिहारच्या जनतेने फार मोठ्या प्रमाणामध्ये एन डी एला सत्तेवर आणलेलं आहे, त्याबद्दल बिहारच्या जनतेचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि माननीय नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमार यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या विचाराचा रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळं सर्व जाती धर्मांच्या लोकांना पक्षामध्ये आणण्यासाठी सर्व राज्यामध्ये प्रयत्न करावा अशा पद्धतीचं आपण आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये जे मेंबरशिप आहे ही मेंबरशिप ड्राईव्ह जो आहे तो सगळ्या राज्यामध्ये करावा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पक्ष बांधणी जी आहे ही पक्ष बांधणी करताना आपला पक्ष पॉलिटिकल पक्ष आहे आणि आजच्या बैठकीमध्ये आपण सांगितलेलं आहे की आमचा पक्ष हा मणिपूर आणि नागालँडमध्ये रेकग्नाइज पक्ष आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये आत्ताच रिपब्लिकन पक्षाची स्थापना झालेली आहे आणि देशाच्या अठ्ठावीस राज्यामध्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेशामध्ये रिपब्लिकन पक्ष आहे. त्यामुळे अजून दोन राज्यामध्ये लवकरात लवकर पक्षाला मान्यता मिळवून पक्षाला राष्ट्रीय दर्जा देण्याच्या संबंधामध्ये आपण प्रयत्न करणार आहे आणि इलेक्शन कमिशनकडून तशी आम्हाला मान्यता चार राज्यामध्ये जर आम्हाला मान्यता मिळाली तर राष्ट्रीय पक्ष म्हणून आम्हाला मान्यता मिळेल, त्यासाठी प्रयत्न करण्याचा जो आव्हान आहे ते मी केलेलं आहे. आणि या पद्धतीनं जो आपला पक्ष आहे हा सर्व जाती धर्मापर्यंत पोचवायचा अशा पद्धतीचे निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेले आहेत.
सर, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो की रवींद्र चव्हाण असो, यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने ज्या निवडणुका रद्द केल्या त्याला चुकीचं संबोधलेलं आहे. तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय?
आणि राज्य सरकार पत्रही लिहिणार आहे असंही म्हणाले.
मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये नाही, परंतु ज्या नगरपालिका नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या होत्या आणि त्या निवडणुका त्या निवडणुका दोन डिसेंबरला त्या निवडणुका दोन डिसेंबरला होणार आहेत आणि तीन तारखेला त्याचे निकाल होणार आहेत. पण इलेक्शन कमिशनने काहीतरी दहा ठिकाणच्या नगर परिषदेच्या निवडणुका या पुढे ढकलण्याच्या संबंधातले आदेश काढलेले आहेत. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी एवढंच म्हटलं आहे की सगळ्या पक्षांनी त्या ठिकाणी जाऊन प्रचार केलेला आहे आणि त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्याची आवश्यकता नव्हती असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आणि राज्य सरकारच्या वतीनं एक पत्र इलेक्शन कमिशनला लिहिण्यात येणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांची भूमिका इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये नाही, तर आपल्या राज्यामधल्या निवडणुका एकाबरोबरच होणं अत्यंत आवश्यक होतं, अशा पद्धतीने त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेमुळे अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये गोंधळ झालाय. तुमची पक्ष म्हणून काय भूमिका आहे? पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा राजकीय आरक्षणावर असली पाहिजे की गेली?
मला असं वाटतं की जे पन्नास टक्के आरक्षण जे आहे ते सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की नोकऱ्यांमधलं आणि शिक्षणामधलं जे आरक्षण आहे हे आरक्षण पन्नास टक्केच्या पुढं असू नये. पॉलिटिकल रिझर्वेशन जे आहे ते रिझर्वेशन हे लोकल बॉडीजमध्ये हे लोकल बॉडीजमध्ये सुद्धा पन्नास टक्केच्या पुढं असू नये, अशा पद्धतीचं मत सुप्रीम कोर्टाचं आहे. तर आता त्या दृष्टिकोनातून आपली भूमिका तर इलेक्शन कमिशननी मांडलेली आहे. तर आता त्या पद्धतीनं मला असं वाटतं की पन्नास टक्केची मर्यादा जी आहे ती मर्यादा ओलांडायची की नाही या संबंधातला निर्णय जो आहे तो आदेश सुप्रीम कोर्टाने देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने जर त्याचा आदेश दिला तर पन्नास टक्केच्या पुढे जायला हरकत नाही आहे. आणि तसा आदेश जर सुप्रीम कोर्ट देणार नसेल तर मग त्या संबंधामध्ये सरकार विचार करावा लागेल आणि सरकारच्या अधिकारामध्ये जर पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षण वाढवणं शक्य असेल तर त्याचा प्रयत्न राज्य सरकार आणि केंद्र सरकारने करायला हरकत नाही आहे, कारण लोकांसाठीच हे आरक्षण आहे. त्यामुळं सध्या तरी मला वाटतं की ही अडचण सुप्रीम कोर्टाची आहे, त्यामुळे पन्नास टक्क्याच्या पुढं सध्या तरी आपल्याला जाता येत नाही आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की निवडणुका सुरू आहेत, तुम्ही सुद्धा महायुतीचा एक घटक पक्ष आहात, तुम्हाला स्थान मिळालेलं दिसत नाही नगर परिषदा आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपकडून. महानगरपालिकांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात, स्थान जास्तीत जास्त उमेदवार तुमचे असावेत, यासाठी काही बोलणी सुरू आहेत का विचार?
आता तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बराचसा गोंधळ आहे आणि कोण कुणासोबत आहे हे सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. माझ्या पक्षाला माझा तसा BJP हा आमचा आर पी आयचा मुख्य हा मित्रपक्ष आहे आणि माननीय eknath Shinde अजितदादा पवार हे नंतर आमच्या मा महायुतीमध्ये आलेले आहेत, तर त्यांच्याकडे आम्हाला काही जास्त तशी आग्रह मागणी करता येणार नाही आहे. पण बी जे पीने काही ठिकाणी जागा सोडलेल्या आहेत, काही ठिकाणी जागा तर सोडलेल्या नाही आहेत. काही ठिकाणी आमची शिवसेनेसोबत युती आहे, एकनाथ शिंदेसोबत युती आहे, काही ठिकाणी अजितदादांच्या सोबतही आहे. पण आम्हाला या गोंधळामुळं फारशा जागा लढवता आल्या नाहीत. पण येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ज्या महानगरपालिका एकोणतीस महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये तरी आम्हाला बी जे पीने स्थान द्यावं. आणि मला असं वाटतं की आता हे जे नगरपालिकेचे रिझल्ट आल्यानंतर महायुतीने ठरवणं अत्यंत आवश्यक आहे. जर जर चांगलं यश मिळालं तर ठीक आहे, पण एकमेकाच्या विरोधामध्ये लढल्यामुळं जर नुकसान होत असेल तर माझं महायुतीच्या नेत्यांना नम्र निवेदन आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यानंतर eknath Shinde जी आहेत, त्यानंतर अजितदादा पवार जे आहेत, या सर्वांनी आर पी आयला सोबत घेऊन एकत्रितपणे निवडणुका लढवल्या तर अजून त्याचा फायदा होऊ शकेल. पण जर वेगळ्या लढून जर आम्हाला अजून जास्त फायदा झाला असेल तर मला वाटतं की सध्या तरी या निवडणुकीमध्ये चर्चेमध्ये काँग्रेस कुठं दिसत नाही आहे, या निवडणुकीच्या चर्चेमध्ये ठाकरे बंधू कुठं दिसत नाही आहेत. सध्या या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस, eknath Shinde आणि अजितदादा पवार यांची चर्चा मोठ्या प्रमाणात होती आहे. त्यामुळं आमचा हा गनिमी कावा आहे, म्हणजे आमचा हा गनिमी कावा आहे. चर्चा जी आहे ती चर्चा आमच्यामध्ये चाललेली आहे आणि जागासुद्धा आमच्या त्यामुळं या कॉम्पिटिशनमुळं जास्त जागा निवडून येतील. पण नगरपालिकेच्या निवडणूक झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र राहणार आहोत आणि पुढच्या निवडणुका ज्या येणारे रिझल्ट जे आहे ते पाहून निवडणुकीचा निर्णय घ्या घ्यावा असं माझं मत आहे. मुंबईसारख्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची ताकद फार मोठी आहे, त्यामुळं मुंबईमध्ये आम्हाला एक पंधरा वीस जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि सर्व महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाची ताकद बऱ्यापैकी आहे, त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला चांगलं स्थान द्यावं अशा पद्धतीची माझी त्यांच्याकडे मागणी आहे. आता हिंदी. हाँ, तो आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया K national executive committee और सभी राज्यों के प्रमुखों की एक बैठक Maharashtra सदन में आज हुई है और इस मीटिंग में मैंने सभी कार्यकर्ताओं का आह्वान किया है कि रिपब्लिकन पार्टी को मजबूत बनाने के लिए खाली दलित नहीं तो दलित, नॉन दलित, दलित, ओबीसी और क्षत्रिय है, ब्राह्मण समाज है, वैश्य समाज है, ऐसे आदिवासी समाज है, मुस्लिम समाज है, क्रिश्चियन समाज है, सिख समाज है, बुद्धिस्ट समाज है, ऐसे सब लोगों को साथ में लेकर पार्टी को एक मजबूत पार्टी के रूप में खड़ा करना है. मेरी पार्टी आज नागालैंड में मेरे पार्टी के दो एम एल ए हैं, मणिपुर में मेरी पार्टी रिकग्नाइज है. तो मैंने आशा व्यक्त की है कि बहुत ही जल्द दो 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 तीन चार साल के अंदर और दो राज्यों में आर पी आई को अगर मान्यता मिलती है तो सेंट्रल इलेक्शन कमीशन की मान्यता एक रिकग्नाइज पार्टी के रूप में हमको मिलेगी और आर पी आई एक नेशनल पार्टी के रूप में उभरेगी, ऐसा मैंने विश्वास व्यक्त किया है. और सभी कार्यकर्ताओं मैंने आह्वान किया है कि मेंबरशिप को बढ़ाने की आवश्यकता है, जगह जगह पर प्रोग्राम लेना आवश्यक है और जगह जगह पर जो सरकारी योजना है, ये सरकारी योजनाओं का जो फ़ायदा है, ये फ़ायदा गांव-गांव के लोगों को मिलना चाहिए. इसी तरह आर पी आई के कार्यकर्ता ने काम करने की आवश्यकता है, ऐसा मैंने ऐलान किया है. आज के मीटिंग में बिहार में जो हैट्रिक हुई है, बहुत बड़ी सफलता हमें मिली है, इसीलिए मैंने बिहार के जनता का भी आभार व्यक्त करने का प्रस्ताव किया है. और उसके साथ साथ माननीय नरेंद्र मोदी जी और नीतीश कुमार जी, ये दोनों का मैंने अभिनंदन किया है कि भाई आपके दोनों के नेतृत्व में बिहार में हमें बहुत बड़ी सफलता मिली है और आगे भी आगे भी हमें अनेक राज्यों में सफलता मिलेगी, ऐसा विश्वास हमने व्यक्त किया है.
बिहार में पार्टी का विस्तार
हाँ, बिहार में Republican Party of India party है, लेकिन वहाँ थोड़ा ज़्यादा विस्तार अभी तक नहीं हो पा रहा है. वहाँ हम हमारी कोशिश है कि भाई रिपब्लिकन पार्टी बिहार में भी अच्छी तरह उभरे. बाकी राज्यों में आरपीआई अच्छी आगे जा रही है. नॉर्थ ईस्ट में रिपब्लिकन पार्टी हर राज्य में काम कर रही है. अट्ठाईस राज्यों में और आठ केंद्र शासित प्रदेशों में पार्टी का काम चल रहा है. लेकिन बिहार में थोड़ी पार्टी ज़्यादा उभर नहीं पा रही है. लेकिन बिहार में पार्टी को मजबूत करने के लिए हमारी कोशिश जारी है. नए नए लोगों को हम पार्टी में ले ले रहे हैं और बिहार में भी अगले पाँच सालों में रिपब्लिकन पार्टी एक अच्छी पार्टी के रूप में वहाँ खड़ी होगी, ऐसा मुझे पूरा विश्वास है.
सर, एक प्रश्न आता है कि आज आज सुबह ही नरेंद्र मोदी जी ने कहा कि ये ड्रामेबाजी के लिए सदन नहीं है और अ, सदन को चलने दे, फिर भी विपक्ष की ओर से नारेबाजी सुनाई पड़ी. आपकी क्या राय है?
मुझे लगता है कि माननीय प्रधानमंत्री जी ने बताया है कि भाई जो सदन होता है, जो हाउस है, लोकसभा राज्यसभा है, वो खाली ड्रामा करने का, हंगामा करने का ये स्थल नहीं है. ड्रामा करना है तो बाहर जाकर ड्रामा करना चाहिए, लेकिन ड्रामा यहाँ आकर हर रोज करना ठीक नहीं है. कुछ कुछ हद तक ठीक है, लेकिन हर बार राजनीति करना ठीक नहीं है. एस I R K संबंध में जो भी मतलब सवाल उठा रहे हैं, इसकी संसद में चर्चा नहीं हो सकती, क्योंकि ये विषय इलेक्शन कमीशन का है. एक बाजू में बोला जाता है कि वोट चोरी होता है और बोला जाता है कि भाई लिस्ट ठीक नहीं है और बोला जाता है कि भाई बोगस वोटिंग होता है, ज़्यादा वोटिंग होता है. इसी तरह के आरोप ये अपोजिशन वाले लगाते हैं. लेकिन जब इलेक्शन कमीशन एस I R इसलिए है कि भाई जो देश का नागरिक है, जो सही जो वोटर है, उनको वोट देने का अधिकार है. बोगस वोटिंग बिल्कुल नहीं होना चाहिए. इसीलिए एस I R K संबंध में मतलब इलेक्शन कमीशन अगर वहाँ काम कर रहा है, करना चाहता है, तो अपोजिशन में विरोध करने की आवश्यकता है. उन्होंने कुछ मुद्दे सामने लाए भी कि भाई एक एड्रेस पर पचास पचास लोगों के नाम है, तो ऐसा नहीं होना चाहिए. एक आदमी का नाम चार चार जगह पर है, ऐसा भी नहीं होना चाहिए. तो अगर उन्होंने ध्यान में लाया है तो इलेक्शन कमीशन ने ऐसे लिस्ट में दुरुस्ती करने की आवश्यकता है. हम इलेक्शन कमीशन के बाजू नहीं ले रहे हैं, लेकिन इलेक्शन कमीशन ने जो लिस्ट है वो लिस्ट ठीक ठाक बनाने की आवश्यकता है, ताकि हर वोटर को अपना वोटर का अधिकार जो है वो वोटिंग देने का अधिकार उनको है और उनको उन्होंने वोट देना चाहिए. लेकिन जो बोगस वोटिंग करते हैं ऐसे लोगों को वहाँ से परावृत करना चाहिए. और इसीलिए मतलब एस I R जो है, जो देश का नागरिक है उनको ही वोट देने का अधिकार है. अगर कोई घपले में कोई किसी ने नाम ऐसे डाले होंगे तो ऐसे लोगों की बाजू की क्यों ले रहे हैं अपोजिशन, तो इसीलिए माननीय प्रधानमंत्री जी ने बोला है कि भाई अच्छा काम करने के लिए आपका भी साथ हमको चाहिए, देश को विकास के दिशा से आगे बढ़ाने के लिए अपोजिशन का भी साथ हमको चाहिए. जब शुरू में जब अभी प्रधानमंत्री जी जब अभी तीसरी बार प्रधानमंत्री बने थे, तब भी उन्होंने बहुत अच्छी भाषा में अपोजिशन को बोला था, राहुल गांधी जी को बोला था कि आपकी सीटें बढ़ गई, बहुत अच्छी बात है, लेकिन सरकार हमको चलाने के लिए अपोजिशन के सहयोग की आवश्यकता होती है, बिल पास करने के लिए, कानून पास करने के लिए अपोजिशन की भी आवश्यकता होती है, इसीलिए आप हमको अच्छे काम के लिए साथ दे दो, ऐसा उन्होंने अपील किया था. और आज भी उन्होंने बोला है कि भाई रोज़ हंगामा करना ठीक नहीं. आज आज संसद का पहला दिन था तो अच्छा काम करने की शुरुआत होनी चाहिए थी, लेकिन एस I R K मुद्दे पर और हाउस में गड़बड़ी हुई और हाउस एडजर्न हुआ.
सर, बार बार नारेबाजी और ये पराजय का जो गम है, फ्रस्ट्रेशन है, वो निकालते हैं अपोजिशन वाले, ये आप भी
नहीं नहीं मतलब ये हर रोज पार्लियामेंट में नहीं देना चाहिए नारे. पार्लियामेंट में सभी लोगों ने रोज नहीं देना चाहिए नारे, और क्योंकि मुझे लगता है कि देश भर में है नरेंद्र मोदी जी के वारे, तो मतलब <laughs> तो ये इसी तरह का जो नारेबाजी है उसको रोकना चाहिए और सभी अपोजिशन ने बिजनेस एडवाइजरी कमेटी में अपनी बात रखनी चाहिए भाई कौन से विषय पर चर्चा होनी चाहिए. वहाँ अगर एस I R पर एकमत भी एकमत नहीं हो सकता है, क्योंकि इलेक्शन कमीशन की चर्चा संसद में नहीं हो सकती है. आप इलेक्शन कमीशन के पास जाइए और एस I R का एस I R का जो आपका काम है ठीक नहीं है, ऐसा उनको समझाइए, उनको रोक दीजिए, उसमें हमारा कोई विरोध नहीं है, लेकिन संसद में इसकी चर्चा नहीं हो सकती है. चलो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.